पैलवान चंद्रहार पाटील यांच्या निवडणुकीचा तासगाव येथे शुभारंभ. खासदार संजय राऊत यांची प्रमुख उपस्थिती. तासगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न. शिवसेनेची मुलुख मैदान तोफ खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत आज तासगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्हा प्रमुख संजय विभुते, माजी जिल्हा प्रमुख बजरंग पाटील, तासगाव तालुका प्रमुख प्रदीप माने, तासगाव शहर प्रमुख विशाल शिंदे, महिला आघाडी संपर्क प्रमुख ज्योती दांडेकर, लक्ष्मी पोद्दार, अश्विनी मोकळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
सांगलीमध्ये एक साधा शेतकऱ्याचा मुलगा जर आम्ही खासदारकीला उभा केला असेल, मग तो साधा आहे का? त्याने क्रीडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचं नाव लौकिक वाढवलं, जो दोनदा महाराष्ट्र केसरी झाला, ज्याने सांगलीची शान आणि प्रतिष्ठा वाढवली. सांगलीची शान आणि प्रतिष्ठा काय फक्त पाठीशी कारखाने, शैक्षणिक संस्था असल्यावर वाढते काय? त्यातले अर्धे बंद पडले. आम्ही दहा ठिकाणी काल गेलो तर सहा ठिकाणी कारखाने बंद पडले, लोकांचे पैसे देणी थकलेली. पण या तरुण पेलवानानं सांगलीची प्रतिष्ठा, शान वाढवली. काय त्याची लोकप्रियता आहे मी पाहतो ना तरुणांमध्ये. हा काहीतरी करू शकेल, आमचा आवाज उठवू शकेल तरुणांचा, हा विश्वास वाटल्यामुळेच माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलं की आपल्याला सांगली लढायची. आधी चंद्रहार आला समोर आणि मग आम्ही ठरवलं की सांगली लढायची. आधी लोकसभा घेतली आणि मग चंद्रहारला शोधला असं नाही, आधी चंद्रहार शिवसेनेमध्ये आला आणि हा सांगलीचं प्रतिनिधित्व करू शकतो हे जेव्हा असं वाटलं आमच्या शिवसेनेला, उद्धवजींना, आम्हाला सगळ्यांना, तेव्हा आम्ही म्हटलं की सांगली आम्ही लढणार. आता ही मक्तेदारी बाद झाली. आम्हाला आदर आहे, या भागाचे मोठे नेते होऊन गेले, स्वातंत्र्य चळवळीतले, सहकार क्षेत्रातले, वसंतदादा पाटलांपासून सगळेच आमचे आदर्श आहेत. आणि वसंतदादांचं राजकारण सुद्धा सामान्य माणसाला पोषक असं. वसंतदादांनी पण शेतकऱ्यांच्या हिताचं राजकारण आणि त्या शेतकऱ्याचा पुत्र आहे सांगली. आज जर कोणी वेगळ्या मार्गाने राजकारण करून या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाची कोंडी करत असेल तर एक शिवसैनिक म्हणून मी एवढंच सांगेन, ही कोंडी फोडण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.